Lok seva news Marathi. आज आपण तहसीलवर आलेलो आहोत. या ठिकाणी बघू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा मध्यभागी येण्यात यावा ही मागणी सोशल फॉरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंतदादा खंडागळे यांची मागणी आहे. यासाठी आपण इथं दादा काय सांगणार आहे आपण हा पुतळा कशा कशा पद्धतीने कसा घेणार मध्यभागी प्रशासनाला?
प्रशासनाला आपण विनंती केलेली आहे की जे रस्त्याचं काम चालू आहे सध्याच्या परिस्थितीत ते कड्याच्या पुतळ्यापर्यंत आलेला आहे.
हो. हो. हो.
तो पुतळा नेमका बॉर्डरवर आलेला आहे.
हो.
आपली भूमिका आहे सर्व भीमसैनिकांची की यामध्ये तो पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी आला पाहिजे आणि त्याच्या बाबतीत आपण प्रशासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, पण प्रशासनाची उदासीनता आहे आणि जास्तीत जास्त इथं असणारे आष्टीचे जे तहसीलदार आहेत, जे शासनाचे इथले मायबाप आहेत तहसीलदार आपले सगळ्यांचे, त्यांची या प्रश्नामध्ये अत्यंत उदासीनता आहे आणि त्यांच्यामुळेच हा प्रश्न आतापर्यंत आपण ज्याच्या मागणी घ्यायचा वरती साधा पत्रव्यवहारही झालेला नाही असं वरिष्ठांच्याकडून समजलेलं आहे.
हो. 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 हो.
त्याच्यामुळं ही पूर्ण मागणी होईपर्यंत आपण या ठिकाणी शांततामय मार्गाने या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे आणि तो उपोषण आता शेवटपर्यंत चालू राहील.
हो. जी भोपळे साहेबांचा फोन आला त्यावेळेस काय म्हणाले तुम्हाला?
भोपळे साहेबांचा संपर्क झाला असता भोपळे साहेबांचे म्हणणं असं होतं की बाबा मला तुमच्या तालुका तहसीलदार साहेबांकडनं काही पत्रव्यवहार झालेला नाही आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात काही पत्रव्यवहार करणार नाही, अशा पद्धतीची त्यांची जे माझ्याबरोबर बोलण्याची चर्चा झालेली आहे.
हो. हो.
त्याच्यामुळे इथले जे निष्क्रिय तहसीलदार आहेत त्यांचा पण त्याच्यामध्ये दोष आहे ना, महत्त्वाचा दोष ते पण दोषी आहेत.
काय सांगणार?
कडा शहरामधील जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो लवकरात लवकर मध्यभागी आणून प्रशासनाने त्याचा निर्णय तात्काळ निर्णय घ्यावा किंवा त्यांना पुतळा जागेवर हलवायचा नसेल तर तसं त्यांनी त्या स्टेटमेंट त्यांनी सादर करावा की आम्ही पुतळ्याला कसल्याही प्रकारचा हात लावणार नाही. लवकरात लवकर तहसीलदार साहेबांनी हा निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन होऊ शकतं, रस्ता रोको होऊ शकतो, नको ते प्रश्न उभा राहू शकतात. म्हणून शासनाने काही तासाच्या आतच हा निर्णय मार्गी लावावा असं सगळ्या भीम सैनिकांचं ठाम आहे त्या निर्णयावर, ते बदलणार नाहीत. आणि यशवंत खंडागळे जे या उपोषणाला बसलेत त्यांच्या पाठीमागे सर्व संघटना, वंचित बहुजन आघाडी असेल, पॅन्थर असतील, सर्व ज्या संघटना आहेत त्या त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. स्वाभिमानी संघटना असेल, सगळ्या संघटना त्यांच्या पाठीमागे उभ्या आहेत.
लवकरात लवकर काही तासाच्या आत शासनाने ह्याला निर्णय लावावा असे आमची या ठिकाणी कळकळीची विनंती आहे शासनाला. शासनाने किंवा तहसीलदार साहेब असतील, त्यांनी या ठिकाणी भीमसैनिकांचा अंत पाहू नये असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. तहसीलदार साहेब अनेक या ठिकाणी येऊन सुद्धा गेलेले नाहीत. त्यांनी त्या उपोषणाकडे डोळा झाक केलेला आहे. ही चांगली गोष्ट नाही. एक जबाबदार अधिकाऱ्याने जर असं केलं तर मग प्रश्न पुढं पुढं मांडायचा असा प्रश्न या ठिकाणी उभा तरी शासनाला परत एकदा विनंती की त्यांनी काही तासात हा निर्णय मार्गी लावावा असं या ठिकाणी विनंती आहे शासनाला.
आष्टी येथे सोशल फॉरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंतराव खंडागळे यांनी कडा इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागी बसवण्यात यावा ही मागणीसाठी त्यांनी आष्टी तहसीलला उपोषण ठेवण्यात आले. यावेळी विविध पक्ष, संघटना, सामाजिक, राजकीय पाठिंबा देण्याकरिता आले. यावेळी उपस्थित अशोक नाना पवार सरपंच, अनिल तात्या ढोबळे, राम मधुरकर, झुंजार नेताचे पत्रकार उत्तम बोडके, घुगे साहेब, वंचित बहुजन आघाडीचे रुपेश बोराडे, सुरेश निकाळजे, कृष्णा गायकवाड, ज्ञानबा साळवे, संदीप जावळे, आवी घोडके, पॅन्थर संघटनेचे संदीप जाधव, प्रदीप उनवणे, भगवान शिनगरे, संजय नाना पवार व पत्रकार उपस्थित होते. सर्व सामाजिक, राजकीय पक्षे, विविध पक्षांनी पाठिंबा देण्यात आला. लोकसेवा न्यूज मराठी, कडा आष्टी, बीड, संजय खंडागळे प्रतिनिधी.